हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. तर आजचा मी ब्लॉग घेऊन आलेला आहे डॅन म्हणजे माझी जी स्किन आहे, तुम्हाला माहिती आहे माझं वय किती आहे? विचारू पण नका, पाप लागेल तुम्हाला. सो मला अकरावी, सॉरी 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 सॉरी,
अरे कहना क्या चाहते हो?
मला 11वीचा मुलगा आहे, म्हणजे 11वीला आहे माझा मुलगा. थोडंसं माझं बोलण्यामध्ये कन्फ्युजन होतं, सो तुम्ही फक्त थोडंसं समजून घ्या, कारण मी ट्राय करत असते की व्यवस्थित तुमच्याशी बोलू शकेल, पण थोडंसं गोंधळ होतच असतो नेहमीसारखा. सो चला, तुम्ही विचार करा की माझा मुलगा 11वीला आहे म्हणजे माझी स्किन कशी असायला हवी, तर माझी एवढी छान स्किन का आहे? सो चला, आज मी तुम्हाला ते गुपित सांगणार आहे. घरगुती आहे, काहीही विकत आणायची गरज नाही आहे आणि 100% working आहे. सो सगळ्यांच्या घरात असतं, तेच मी तुम्हाला सांगणार आहे. तुम्ही करून तर बघा, नाही ग्लो आला तर सबस्क्राईब करू नका. चला सुरुवात करू.
तर आता मी इथे घेतलेलं आहे दूध. कच्चं दूध असेल तर एकदम बेस्ट आहे. तर पहिलं आपल्याला क्लिन्झिंग करून घ्यायची आहे. क्लिन्झिंग करून घेणं म्हणजे चेहऱ्यावरती जी धूळ वगैरे जे असेल ते पूर्णपणे क्लीन होऊन जाईल चेहरा. तर माझी एक टीप आहे की जर कोणाला फेसवरती जर म्हणजे ज्यांचा फेसवरती काही गोष्टी म्हणजे सूट होतात, तर दुधामध्ये जर तुम्ही असं एखादं एकदम कमीत कमी असं छोटंसं असं मीठचे कण तुम्ही जर टाकले, मिठाचे कण, तर तुमची स्किन खूप सॉफ्ट होईल. तुम्ही एकदा करून बघा. पण पहिला मला असं वाटतं की तुम्ही तुमच्या हातावरती यूज करून बघा, कारण स्किनवरती यूज करायच्या आधी कधीही कुठलीही गोष्ट हातावर पहिला आपण थोडी यूज करून बघावी. सो मी फक्त आता मिल्क घेतलेलं आहे. तर आता हे मिल्क मी पूर्णपणे चेहऱ्याला पूर्ण व्यवस्थित असं लावून घेतलेलं आहे. आणि क्लिन्झिंगचा अर्थ असा असतो की पहिला चेहरा आपण पूर्णपणे वॉश करून घेतो आहे, पूर्ण साफ करून घेतो आहे. त्यानंतर कुठलंही आपण घरगुती जे काही प्रोडक्ट आहे किंवा घरातले काही आपण मटेरियल यूज करणार आहे ते आपण यूज करू शकतो. सो चला, आता मी टिश्यू पेपरने असं क्लीन करून घेतलेलं आहे. मस्तपैकी चेहरा छान असा सॉफ्ट असा मस्त जे काही धूळ वगैरे आहे ती निघून जाते. कधीही चेहऱ्यावरती काहीही लावायच्या आधी पहिला चेहरा मस्त पाण्याने किंवा फेस वॉशने तुम्ही क्लीन करून घ्या, त्यानंतरच आपण हे सगळ्या गोष्टी करत आहोत. सो चला, दुधामध्ये मी टाकणार आहे अशी चिमूटभर हळद.
तुम्हाला तर हळदीचे गुण माहितीच आहेत. हळदीचे असे भरपूर 100च्या वरती जास्त गुण आहेत. मी तर बोलते हळद ही खाल्लेलीही चांगली आणि लावलेलीही चांगली. सो चिमूटभर अशी मी हळद टाकलेली आहे आणि ह्याच्यामध्ये टाकणार आहे मी रोज वॉटर. रोज वॉटरच्या जागी तुम्ही दही टाकू शकता किंवा तुम्ही लिंबूही टाकू शकता, लिंबूचे 2-3 ड्रॉप. पण लिंबू कोणाला सूट होतं नाही होत, सो मी रोज वॉटर टाकत आहे. सो आता हे सगळं पूर्णपणे मिक्स करायचं आहे. त्यानंतर मी हे घेतलेलं आहे शहद, म्हणजे हनी, मध, कोणाला आवडतं खायला. सो हे चेहऱ्यालाही तेवढंच गुणकारी आहे किंवा खाल्ल्याच्या नंतर आपल्यालाही तेवढंच हेल्थसाठी चांगलं आहे. सो आपण आता मस्तपैकी मधही टाकणार आहोत. ओ, मला वाटलं खूप जास्त पडतं की काय, प्रत्येक हे प्रमाणातच घ्यायचं आहे आपल्याला. सो चला, आणि हो, अजून एक गोष्ट सर्वात महत्त्वाची राहिली, ती म्हणजे बेसन. ते तर मी घ्यायचंच राहिले होते, नंतर मग मी पुन्हा ते घेऊन आलेली आहे. 1 चम्मच बेसन टाकायचं आहे. बेसनचा उपयोग एवढा छान होतो की बेसनाने चेहऱ्यावरची स्किन ड्राय होते, टाईटनेसपणा येतो. जे नको आहे ते आपल्या फेसवरचे तुम्ही हेअर रिमूव्ह करू शकता. सो तुम्ही बेसनाचा वापर हप्त्यातून 2 किंवा 3 टाईम तर नक्कीच करायला पाहिजे. सो चला, आता मी सगळ्या गोष्टी मिक्स केलेल्या आहे आणि आता मी चेहऱ्यावरती त्या अप्लाय करणार आहे. तुम्ही बघू शकता किती छान मिश्रण झालेलं आहे. सो आता अप्लाय करतानाही असं जोरजोरात घासायचं नाही आपल्याला, एकदम पहिला तुम्ही व्यवस्थित ते चेहऱ्याला लावून घ्या. सो आता पूर्णपणे चेहऱ्याला मी लावून घेतलेला आहे. डोळ्यांना लावताना थोडी काळजी घ्यावी, डोळ्याच्या आतमध्ये जाणार नाही याची काळजी घ्यावी. सो आता आपण दोन्ही हाताने जर लावलं तर कसं आहे की आपल्याला थोडा मसाजही करता येतो. मसाज करताना एक गोष्ट नेहमी लक्षात घ्या, ते म्हणजे कधीही मसाज करताना स्किनवरती आपण खूप असा नाजूकपणे मसाज करायचा असतो, असं खूप जोरात रगडायचं नसतो. आणि डोळ्यांभोवती मसाज करताना हे जे दोन बोटं आहे करंगीच्या बाजूला, त्यानेच आपण करायचा असतो, कारण त्याच्यामध्ये प्रेशर कमी लागतो. नाकावरती सुद्धा टोकावरती मस्त मसाज करायचा आहे, कपाळावरतीही मसाज करायचा आहे. मी जेव्हा जेव्हा मसाज करत आहे तेव्हा तेव्हा तुम्ही लक्षात घ्या की मी मसाज कसा करत आहे. या प्रकारे जर तुम्ही मसाज केला तर तुमची स्किन खूप छान ग्लो देईल आणि ती रिलॅक्सही होईल. हे बघा, हे मी जे फेसच्या कॉर्नरला बघा, आपली अनुवटी जी असते तिथे बघा, इथे खूप लोकांचं ना असं स्किन गळलेली असते, म्हणतात नाही का ते, म्हणजे असं लटकलेलं असतं बघा असं तसं, त्यासाठी हा मसाज खूप चांगला आहे. ह्याच्यामुळे तुमचा चेहऱ्याला पूर्ण छान मस्त आकार राहील. म्हणजे गळलेली स्किन जी आहे ती तुमची व्यवस्थित अशी टाईट होऊन जाईल त्या मसाजमुळे. आणि असं रिलॅक्स असं खूप नॉर्मल असा मसाज करायचा आहे आपल्याला.
स्मूथ एकदम. सो चला आता हे मसाज करून झालेली आहे. आता मला 15 मिनटं वाट बघायची आहे की हे कधी सुकणार आहे. सो आता बघा 15 मिनटं झालेले आहे आणि हे सुकून झालेलं आहे. सो काढतानाही तुम्ही स्किनला खूप असं जोरात रफ करू नका, कारण कसं आहे माहिती का, स्किन आहे ती, जास्त आपल्याला जोर द्यायचा नाही आहे. मीही करत होती पण मी काळजीपूर्वकच करत होती. आता हे अशी आपल्याला पूर्णपणे हे जे बेसनचा पॅक आहे तो काढायचा आहे आपल्याला, हळूवारपणे काढायचा आहे. जर तुमचा हाताने निघत नसेल तर तुम्ही टिश्यू पेपरचाही वापर करू शकता. त्याच्यामुळे काय होतं की मळही निघून जातो आणि केसही निघून जातात चेहऱ्यावरचे. तर तुम्ही बघू शकता चेहरा किती छान ग्लो देत आहे माझा. पार्लरमध्येही जायची गरज नाही आहे, त्यामुळे कमी खर्चामध्ये आपल्या घरगुती वस्तूंनीच आपण बघा किती सुंदर असं फेस मसाज केलेला आहे. तुम्ही नक्कीच करून बघा, तुम्हाला 101% तुम्हाला हे वर्किंग आहे. आणि त्यानंतर आता तुम्हाला हे माहितीच असेल की बेसनाने चेहरा थोडाफार ड्राय होतो आणि थंडीच्या मोसमामध्ये तर कसं चेहरा तर ऑलरेडी आपला ड्रायच होत असतो. त्यानंतर हे आपण जेव्हा पॅक यूज करतो ना, त्यानंतर आपण थोडंसं चेहरा रिलॅक्स म्हणजे फेस स्किन आपली रिलॅक्स होण्यासाठी कोकोनट ऑइलचा यूज करायचा आहे. खूप जास्त असं नाही आहे, 2-3 ड्रॉप घेऊन थोडंसं हलका असा मसाज करायचा आहे. मसाज करताना तुम्ही जरा बघत जावा की मी कशा प्रकारे मसाज करत आहे, कारण जर तुम्ही चुकीच्या प्रकारे मसाज करत असाल तर मग तुमच्या स्किनवरती चुकीचा प्रभाव होऊ शकतो. सो तुम्ही बघू शकता, असा जर तुम्ही मसाज केला तर तुमची स्किन खूप हेल्दी आणि खूप सुंदर छान अशी दिसेल, यंग अशी. सो चला बघा तुम्ही कशी छान मसाज करत आहे मी. आणि हे असं बोटांनी जर तुम्ही थोडंसं असं टॅप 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 केलं की त्याने काय होतं, आपल्या स्किनला थोडासा मसाज भेटतो. तर तुम्ही बघू शकता की कशी झाली आहे माझी स्किन. सुरुवातीला बघा कशी होती आणि आता बघा कशी आहे. तुम्ही घरी नक्की करा. लाईक करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला हे कसं वाटलं व्हिडिओ नक्की कमेंट्समध्ये सांगा. Thank you very much.